Bhushan Gagrani यांच्याकडे एमएसआरडीसी उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. राधेश्याम मोपलवार यांना पदच्युत केल्यानंतर गगराणी यांच्याकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. सिडकोचे ते सध्या व्यवस्थापकीय संचालक आहेत आणि त्यांच्याकडे आता हा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. भूषण गगराणी हे सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकपदी सध्या आहेतच, त्याचबरोबर त्यांची जर आतापर्यंतचा त्यांच्या कार्याचा जर आढावा घ्यायचा असेल तर भूषण गगराणी हे नवी मुंबई विमानतळाचं काम मार्गी लावण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. विमानतळासाठी जमीन हस्तांतरणाची जी काही प्रक्रिया होती ती उत्तमरित्या त्यांनी पार पाडलेली होती, त्याबद्दल त्यांना उत्तम जाण आहे आणि त्याचमुळे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाची जबाबदारी त्यांच्या पदरात पडण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. ऋत्विक भालेकर आता आपल्याबरोबर आहेत. ऋत्विक, भूषण गगराणी यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार सोपवल्याचं कळतंय, कोणकोणता पदभार त्यांच्याकडे असणार आहे?
ज्या अर्थी सिडको ते व्यवस्थापकीय संचालकपदी ते काम पाहत आहेत, त्याचबरोबर आता एम एस आर डी सीचे उपाध्यक्ष आणि संचालकीय व्यवस्थापक अशी अतिरिक्त जबाबदारी त्यांच्यावर आता पडणार आहे. त्याचबरोबर मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग प्रकल्पाचं काम सुद्धा मोपलवार हे पाहत होते. प्रामुख्याने त्यांच्याच अंडर जमीन हस्तांतरणाच्या सर्व प्रोसिजर ज्या आहेत त्या पूर्ण पडत होत्या. त्याचबरोबर आता भूषण गगराणी यांच्याकडे हे काम येणार आहे. किमान एक महिना तरी त्यांना हे काम बघावं लागणार आहे, कारण एक महिन्याचा कालावधी चौकशीचा आहे असं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती सभागृहात. जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत भूषण गगराणी हे समृद्धी महामार्गाचे प्रमुख पदी असतील.
अच्छा ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर भूषण गगराणी यांनी आतापर्यंत कोणकोणत्या पदी काम केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याची थोडक्यात ओळख करून घेऊयात. भूषण गगराणी हे सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकपदी आहेत. नवी मुंबई विमानतळाचं काम मार्गी लावण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा राहिलाय. विमानतळासाठी जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया उत्तमरित्या त्यांनी पार पाडलेली आहे, त्याचमुळे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाची जबाबदारी त्यांना मिळण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते.